कधी विचार केलाय का, झाडावरून पडून वाया जाणारा किंवा कवडीमोल दरानं विकला जाणारा फणस एका चांगल्या व्यवसायाचं रूप धारण करू शकतो? होय, ही किमया साधलीय गगनबावडा तालुक्यातील चौधरवाडी गावच्या पोवार कुटुंबियांनी. त्यांची जिद्द, कष्ट आणि दूरदृष्टी सिद्ध करते की दुर्गम खेड्यात राहूनही मोठा व्यवसाय उभा करता येतो. आज आपण त्यांचीच प्रेरणादायी यशोगाथा पाहण्यासाठी गगनबावडा तालुक्यात जाणार आहोत. गगनबावडा तालुका डोंगर दऱ्यांनी वेढलेला आणि निसर्ग संपत्तीनं समृद्ध आहे. इथल्या प्रत्येक शेतात, परसात आणि बांधावर फणसाची झाडं विपुल प्रमाणात दिसतात. मात्र या फणसाचं योग्य मूल्य न मिळाल्यानं ते एकतर कवडीमोल दरानं विकले जातात किंवा वाया जातात. चौधरवाडीच्या पोवार कुटुंबियांनी नेमकी हीच संधी ओळखली. संगीता आणि विलास पोवार दाम्पत्यानं एका समाजसेवी महिलेच्या छोट्याशा मार्गदर्शनातून फणसाला नवी ओळख मिळवून दिली. त्यांनी फणसाच्या गऱ्यांपासून उत्कृष्ट वेफर्स आणि फणस पोळी बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. याचसोबत त्यांनी उत्पादन प्रक्रिया आणि विक्रीचं कौशल्य देखील आत्मसात केलंय, ज्यामुळं त्यांच्या व्यवसायाचा पाया भक्कम झालाय.
आमची घराच्या परिसरात झाडे आहेत फणसाची. मग ते असंच आमचं मिस्टर कोल्हापूरला गेले होते कामानिमित्त. मग तिथे एक अ, कुलकर्णी काकी त्यांच्या घरी आम्ही गेलो होतो. त्यांनी सांगितलं, तुमच्याकडे भरपूर फणसाची झाडे आहेत किंवा फ फणस भरपूर आहेत, तर तुम्ही त्याचं वेपर्स तयार करून बघा. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर ते मी वेपर्स तयार करून बघितलं, ते चांगले तयार झाले. त्याच्यानंतर आम्ही काकींच्याकडे गेलो परत. त्यावेळी आम्ही फणस घेऊन गेलो. त्यानंतर काकीने आम्हाला ते फणस फोडून आमच्याकडून घेतला आणि ते तयार करून तिने आम्हाला ते दाखवलं. त्यानंतर आम्ही हळूहळू ते प्रक्रिया करायला चालू केल्या. त्यानंतर मग आमचा तो हे व्यवसाय हं हळूहळू व्यवसाय आमचा चालू झाला.
दोन हजार सोळा साली सुरुवातीला वीस पंचवीस किलो वेफर्स बनवले जात, पण उत्कृष्ट चवीमुळं मागणी दिवसेंदिवस वाढू लागली. आज पोवार कुटुंबीय वर्षाला सुमारे एक टन वेफर्स आणि पन्नास ते साठ किलो फणस पोळी तयार करतात. वाढत्या मागणीनुसार आता फक्त स्वतःच्या शेतीतीलच नाही तर तालुक्यातील विविध गावांमधून शेतकऱ्यांकडून फणस खरेदी केले जातात. वेफर्ससाठी लागणारे उत्तम दर्जाचे फणस फेब्रुवारीपासून उपलब्ध होतात आणि पाऊस कमी असल्यास ऑगस्टपर्यंत उत्पादन सुरू राहतं.
व्यवसाय आम्ही दोन हजार सोळापासून चालू केला. मग सुरुवातीला कसं आमच्या शेजारी झाडं होती, म्हणजे घरा घराशेजारी आमच्या पण ते शेतात होती. मग ते कसं वीस पंचवीस किलो किंवा दहा पंधरा किलो असं व्हायचं. मग त्याच्यानंतर काय केलं, ते एवढं आम्हाला पुरेशी व्हायचं नाही. मग नंतर आम्ही गावोगावी जाऊन असे झाडे घ्यायला लागलो.
फणस घ्यायला लागलो. मग ते आणून आम्ही मग कुठं पन्नास किलो, शंभर किलो, दोनशे किलो असं ते आम्ही वर्षानुवर्षे वाढवीत गेलो.
फणसाच्या झाडाला ऑक्टोबर नोव्हेंबरपासून फुलधारणा आणि फळधारणा होण्यास सुरुवात होते. त्यानंतर डिसेंबर जानेवारीपासून भाजीसाठी फणस तयार होतात, तर वेफर्ससाठी लागणारे फणस फेब्रुवारीपासून मिळू लागतात. त्यानुसार नियोजन करून जसजसे फणस उपलब्ध होतील तसतसे वेफर्स बनवण्याचं काम सुरू राहतं.
साधारण फणसाच्या झाडाची फळधारणा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये चालू होते त्याची प्रोसेस. तर साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये थोडासा फणस म्हणजे भाजीचा पुश भाजीचा फणस येतोय. तर त्यानंतर पुश भाजीचा फणस झाल्यानंतर एक एक महिन्याच्या कालावधीनंतर आम्हाला हा फणस वेफर्ससाठी उपलब्ध होतोय किंवा तो आपल्याला मिळू शकतो. त्यानंतर साधारण कमीत कमी फळं आपल्याला मिळतात ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये झालेले आहेत ते फेब्रुवारी मार्चमध्ये ती कमीत कमी फळं आम्हाला मिळतात. आणि एप्रिल मेमध्ये त्याची वाढत राहते, म्हणजे फळं मिळणे हा त्याची जास्त वाढत राहते. आणि जून जुलैच्या कालावधीमध्ये फळं असतात, पण पाऊस जोरात असतो, आपल्या हा झाडावरती चढता येत नाही, जास्त अडचण असते, निसरड झालेली असते, त्यामुळं फळं काढता येत नाहीत.
पोवार दाम्पत्याला या उद्योगात त्यांची दोन्ही मुलं आणि मुलगीही मदत करते. सध्या वेफर्स एक हजार दोनशे पन्नास प्रति किलो आणि फणसपोळी सातशे रुपये प्रति किलो दरानं कोल्हापूरसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात विकली जाते. विशेष म्हणजे अनेक ग्राहक हे वेफर्स आणि फणसपोळी परदेशातील त्यांच्या नातेवाईकांना पाठवतात. त्यामुळं चौधरवाडीचं नाव परदेशात देखील पोहोचलंय.
कोल्हापूरमध्ये आपली चांगली विक्री होते. सगळी विक्री ही कोल्हापूरमध्येच होते असं नाही, म्हणून आम्ही काय केलं, पुणे, मुंबई, परत दिल्लीला आमचा स्टॉल लागला, दिल्लीमध्ये आम्ही विक्री केली. आता बऱ्यापैकी नाही म्हटलं तर सिंगापूर आणि दुबई आणि अमेरिका इथे काय नातेवाईक जे आपले कोल्हापूरचे म्हणा, जी आजूबाजूचे जे नातेवाईक आहेत म्हणजे मुंबईसारखी, पुण्यासारखी, हे आपल्याकडून आवर्जून वेफर्स घेऊन ते मुंबईला किंवा त्यांच्या नातेवाईकांना पाठवतात.
सध्या हा प्रक्रिया उद्योग घरगुती पद्धतीनंच केला जातोय. दरवर्षी एक टन वेफर्स तयार करण्यासाठी तीनशे किलो शुद्ध खोबरेल तेल लागतं. तसंच फणस काढणी, वाहतूक, मजुरी आणि खरेदीसाठी बराचसा खर्च करावा लागतो. त्यामुळं एका किलोमागं जवळपास पाचशे पन्नास ते सहाशे रुपये खर्च येतो आणि हा खर्च वजा जाता जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के नफा शिल्लक राहतो.
एक किलो वेफर्स व्हायसाठी चार किलो गरे कट केलेले लागतात. चार किलो गऱ्यांसाठी दोन ते तीन फणस लागतात. त्याच्यानंतर मोठी जर खर्चिक का बाब म्हटलं तर आपण खोबरेल तेल. आम्ही शुद्ध खोबरेल तेलच का वापरतो, तर ह्याला जो खाणारा ग्राहक आहे हा लहान मुलांपैकी जास्त आहे. आणि पाम तेल जर वापरलं, पाम म्हणा, एशिल म्हणा, तर वेफर्सला तीन महिन्यामध्येच थोडासा खवखवण्यासारखा मी थोडासा खवखवण्यासारखा प्रॉब्लेम येतो घशाला आणि त्याचा वास यायला चालू होतो. आमचं जे आम्ही फूड ग्रेडचं ते तेल तेल वापरतो, शुद्ध खोबरेल तेल जे वापरतो, त्याच्यापासून नऊ महिने चांगली लाईफ मिळते आपल्या वेफर्सला.
या व्यवसायातून चांगले आर्थिक उत्पन्न मिळत असल्यानं पोवार कुटुंबातील तरुण पिढीनं शिक्षण पूर्ण झाल्यावर नोकरी न करता याच फणस प्रक्रिया उद्योगात पूर्णवेळ काम करण्याचा निर्णय घेतलाय. येत्या काळात या व्यवसायाचं स्वरूप मोठं करून तो ऑटोमेशन पद्धतीनं करण्याची त्यांची योजना आहे.
तर मी पूर्ण वेळ हेच करतो आणि माझा भाऊ पण आता हेच करतो, कारण की आता आम्हाला नोकरीसाठी कुठे भटकावं लागत नाही. तर कोल्हापूरला जाऊन आता नोकरी दुसऱ्याच्या हाताखाली करायची आम्हाला काही गरज नाही.
एकूणच ही केवळ छोट्या व्यवसायाची कहाणी नाही, तर एका जिद्दीची कहाणी आहे, जी सिद्ध करते की छोट्या गोष्टीकडे वेगळ्या नजरेने पाहिल्यास ती लाखोंच्या कमाईचं स्वप्न पूर्ण करू शकते.